नुसत्या मिशार ताव देऊ, मिशार ताव देऊ, मिशार ताव देऊ देऊ परेशान. किती वय झालं पोरीचं? मामा. मामा तुमच्याकडे म्हशी आहेत का? म्हशी दिसतात तेव्हा तर म्हणलं मी. हा. हे टेलरचे हो टेलर, आमची माती आमची माणसं. अरे वा, हे घरचेच सगळे आपले माणसं. हा, ऐका ना मामा, नवरी वाट लावताना तुम्ही रडायचं नाही, डोळ्याला पाणी आणायचं नाही. पोरग ना धर आहे चांगला जर पाहू.
चांगलंय पोरग, चांगलंय.
हा? लग्नात पोरगच म्हणतोय पोरग चांगलं आहे म्हणजे टेलर अवघड काम आहे. आली बाय मावशी
टमाटे घेऊन आली मोठा 100 रुपये आणली, 5 रुपये.
आली पैसे आणले का? हरिभक्तीपरायण गणेश महाराज जाधव भाऊ यांचा आशीर्वाद, बाळू महाराज यांचा आशीर्वाद, आमचे पौळ साहेब यांचा आशीर्वाद, गावातील सर्व सप्ताह कमिटी सर्वांचा आशीर्वाद, उत्सव कमिटी सर्वांचा आशीर्वाद, हरिभक्त आमचे बालू नाना यांचा आशीर्वाद, सर्व आलेली मंडळी, कृपया नाव सगळ्याचं माहित नाही, माफी असू द्या. सगळे या गावचे भजनी मंडळी, इथे बसले सर्व भजनी मंडळी सर्वांचा आशीर्वाद. आणि लग्नाला सुरुवात. कृपया उशीर होतो लग्नाकरता, पोराचं वय कमी आहे, पोरग वयात बसत नाही आणि पोराला दाता उघडले नाही, दाता बरेच बाकी इथं 3-4 दात शिल्लक फक्त उघडलेले, बाकी सारे बाकी आहेत. पोरग कसं काय?
पोरग चांगलंय महाराज.
<laughs> पोरग चांगलं म्हणतोय ना पोरगच. अरे नवरदेव लय लग्न केले पण पहिल्यांदा असा नवरदेव सापडला मला.
कसा पोर आहे?
जणू धुई पडली, धुई
धुई नाही, बांडी धुई, बांडी धुई.
बांधी धुई. अगं बाबू, हे आमचं आडनाव आहे बाबा, ते बांडी, ते बांडी धुई म्हणते. अगं माहिले अगं माणूस आहे ते. पोराच्या पुढे चमक निघाले तिकडे, हसू हसू भाऊ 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 भाऊ. लय लग्न पाहिले पण पहिल्यांदा पाहिलं लग्न. अशी पोरगी आहे का तुमच्या गावात एक तरी पोरगी? नानी खरं सांगा, तुमच्या गावात एक पोरगी तरी आहे अशी पोरगी? 1 क्विंटल 2 किलो आहे. अशी वजनदार पोरगी या गावात नाही, गेवराईची पोरगी आहे. आले का सगळे? सुरुवात करायची लग्नाला. वा, लग्न शूटिंग मध्ये होणार आहे आणि लग्न महाराष्ट्रभर जाणार आहे आणि गावाचं नाव निघणार आहे. जन्मोत्सव देवाचा, कृष्ण परमात्माचा जन्मोत्सव, त्यानिमित्त लग्न बांडे परिवार व फुलारे परिवार सर्वांचं पुनश्च मनपूर्वक हार्दिक स्वागत, अभिनंदन, धन्यवाद. लग्न लागल्यानंतर कृपया जेवण केले कुणी जाऊ नाही, सर्वांनी सोय केलेली आपल्या आपल्या घरी, सकाळच्या पारी आपल्या आपल्या घरी. हरिभक्तरायण आमचे अनंत महाराज यादव यांनी सोयरी पण जमिलं, आमच्या जाधव साहेबांनी सोयरी पण जमिलं. आणि या लग्नात सुरुवात करत असताना देवबाप्पाला विनंती आहे, देवाचा आशीर्वाद आहे. चला सुरू करू लग्न करता.
सावधान. शिवतनय वरिष्ठं सर्वकल्याणमूर्ति परशुकमनस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुमालाय लंबोदरें च मम हृदयनिवासं श्रीगणेशां नमामि. वधूवर्य शुभं भवतु. सावधान. शुभमंगल सावधान सावधान.
शुभमंगल सावधान. राजा भीम मकर रुक्मिणी सनयने देखो निचिंता करिये हे कन्या सगुण वरानुपवरा कोणासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समभुवने रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसले तुझ्या सदा मंगल सावधान शुभ मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
दोन मनाचे मंगल मिलन भाग्यदीप उजळले आजला शुभ मंगल झाले आजला शुभ मंगल झाले आजला शुभ मंगल झाले. ओ देवाचा तो देव गणपती कार्यारंभी जयासी पूजिती श्री गणेशाच्या कृपाशीर्वादाने नाते हे जुळले आजला. लक्ष्मीपते मनसा स्मरामि. शुभलग्न सुमुहूर्त
सावधान. सावधान.
ब्रह्मचिंतन
सावधान.
वाजंत्री झाला चित्त. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली,
नवरी
नवरी
नटली
काळूबाई सुपारी फुटाले,
नवरी नटली,
काळूबाई सुपारी फुटाले, नवरी नटाले, काळूबाई सुपारी फुटाले,
खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाड कोण कोण,
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वऱ्हाड कोण कोण.
पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
हे पार्वती घेऊन आले शंकर भगवान.
या जेजुरी गडावर चित्तभावाची झाली, या जेजुरी गडावर
आवाज नवरी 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 नटली बाय बाय
सुपारी फुटाले नवरे नटाले, सुपारी फुटाले नवरे नटाले, गावात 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 सुपारी फुटाले नवरे नटाले, सुपारी फुटाले नवरे नटाले, गावात सुपारी फुटाले नवरे नटाले, गावात सुपारी फुटाले नवरे नटाले, गावात सुपारी फुटाले.
हो हो, आता नावाचा कार्यक्रम आहे, नाव घ्यायचं. तुम्ही नाव घेता छोटं, मी घेते मोठं. शांत बसा, एकशे करू नका. शूटिंग चालू आहे, गडबड करू नका, शांत बसा. आता मी नाव घेते माझ्या मालकाचं. तुम्ही नाव घेता छोटं, मी घेते मोठं. तुम्ही नाव घेता तुमचे मालक घरी, पण माझं चित्तर लय खत्तर. फुलारे फुलारे, लय भारी आहे. कसं माझं धोत्र्याचं फुल आहे माय, पांढरं फ्याक आहे.
एवढं फेकलं.
ऐका ना कारभारी, मी तुम्हाला आवडते ना? आवडते ना?
फार आवडती.
मी कसं दिसते हो? अजून आरचीच.
आर्टिस्ट.
मी आरची म्हणणार, तुम्ही कोण हो? परशिया.
परश्या.
परश्या.
परशिया
परश्या.
परशिया आला परशिया. कारभारी हो अगो, काही बोल नका, जास्त काही बोल नका बरं का.
हा. नाही.
माझ्या प्रश्नाला फक्त उत्तर द्यायचं.
हो.
कारभारी, तुम्ही श्रावण महिना धरला काय, दाढी राखली?
या. सरळ मारणार.
हा, ऐका ना कारभारी, मला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही.
नाही.
ऐका ना, तुम्हाला मारायचं नाही, मी तुम्हाला ऐकायची नाही. जर तुम्हाला मारलं तर मी तुमचा घटस्फोट घेईन आणि गणेश महाराज नवरा करील. गणेश महाराज हे काय पुढे बसले तर ऐका ना कारभारी, आता मी तुमचं नाव घेते. आता उद्या जायचं आपल्या हनीमूनला जायचंय ना? ते सोकाने आला हनीमूनला जायचं, डबा डबा सोकाने. कसं आलंय पोरग, दौलत आलंय पोरग. या पुढे, या पुढे, या या पुढे, या पुढे, या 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 या. <laughs> पोरग दौलत चालतं बुवा. टेलर सोकाने घेऊन या पुढे, सोकाने पळून गेला. ए शांत राहा, बेंडकी बेंडकी काय नाही, बेंडकी शांत राहा. ए, तुम्ही कुठं चालला?
नाव घेते माझ्या मालकाचं. टेलरने यादी जमा केली, ते बक्षीस पुकारात राहिले, ते पुकारू आपण. चिंता कोणी करू नका, सगळ्यात नाव येईल माईकमध्ये, माईकमधून भोंग्यामध्ये, भोंग्यामधून साऱ्या गावामध्ये. आधी नाव घ्यायचं मला मालकाचं. कारभारी नाव घेते तुमचं. उद्या जायचं हनीमूनला, आपण गाडी आपल्याकडे मोठी, गाडीमध्ये बसायचं, पण तुम्ही सीटवर नाही बसायचं, डिग्गीत बसायचं. तुम्हाला चक्कर येईल, तुम्ही असे खतरनाक आहे. तर आता इथून उड्या मारत गेले इकडं, मी बघितलं तुम्हाला, तुम्हाला एक एकीच असे लहरी येते, एक एक हा अंगात येतं, एक एकीच खंडोबा, हा अंगात येतो खंडोबा. हा खंडोबा नाही हो, बिरोबा आहे. खंडोबा तवाच वेगळा असतो, खंडोबा माझ्या बी अंगात येतो. ऐका ना, आता मी तुमचं नाव घेते, नाव घेऊ घ्या म्हणायचं. हा मी का तुमची एवढी का? उभा राहा की नीट. सावधान. ही आगोच काम आहे, डोक्यात एवढंच काम आहे ना ना, तर अवघडच काम आहे. गणेश महाराजले असते तर ते म्हणे बरं गळ्यात टाकून दिलं गाडी पिढा, मस्त नशीब आहे आमचं. हा ते हे असं ते तसं कुठे गेलं नाचणार पोरग ते बघायचं काम नाही कुठे. हा ते हानिमूनला येण्यामुळे संघ थांबलंय, ते संघ यायचे हानिमूनला. हा नाव घेते माझ्या मालकाचं. नशिबाने बाई मालक घ्यावा लागतो, नशीब माझं चांगलं, तुम्ही पुण्य केलं, तुम्हाला नवरे चांगले भेटले. मी काय पाप केलं बाई, मला हे भेटलं तात्या इंचू. हसलं की दोन रडतंय, हसलं ना तो रडतंयच, डोळ्याला पाणी येतंय. ऐका ना, शूटिंग चालू आहे, पुढं बघा, पुढं बघा. आता मी तुमचं नाव घेते, चांगलं बघा, चांगलं बघा, चांगलं डोळे जरा अंगात सांगा, दात आतमध्ये घ्या, दात दात आतमध्ये <laughs> अंगात तस हे दात पुढं आलं ना शूटिंग मध्ये घाय भरतंय तिकडं. ऐका ना, शूटिंग मध्ये घाय भरते, दात तुमचा पुढं दिसला ना ते मध्ये खरंच ना गणपती पोळे तात्या इंचू. हा त्याच्याकरता घेते नाव माझ्या मालकाचं. नाव घेताना असा पदर घ्यावा, पदर चावून खावा, सौभाग्याचं कुंकू घ्यावा आणि मालकाचं नाव घ्यावा. तुम्ही नाव घेता छोटं, मी घेते मोठं. तुम्ही नाव घेता तुमचे मालक घरी, पण माझं फाउंडेशन इथंच उभं आहे. नाव घेते. आधी केली बारशी, आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजाची कावड, तर मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, तर मग पाहिला वाखरीचा वाडा. वाखरीच्या वाड्यावर नाचता ज्ञानबराचा घोडा, ज्ञानबराच्या घोड्याला घुंगराची हलकी, तर मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तोरा, तर मग पाहिला गोपाळपुरा. झोपे गेलं का जागच आहे, सारखं बघत आहे टुळू टुळू टुळू, टोय टोय नाही टुळू टुळू, सारखं बघत आहे माझ्या तोंडाकडे नवरदेव टुळू टुळू टुळू. काऊन बघत आहे मावशी? नवरदेव म्हणतं कोणाच्या बायकोला मिश्या नाही, हिला मिशे कस काय मिशे? माय मावशी, मी बापावर गेले, बापावर. मी गेले बापावर, हे गेलं आईवर, नवरदेव. म्हणून कारभारी तुम्हाला मिशे, मला मिशे, मी गेले बापावर. हा, गुलाले वाटून घ्या. हो, टाइम होत आलाय. हो, गपची वाटा, कलमा करू नका. हो, सगळ्यांनी पटापटा गुलाल वाटा चौकट. किती मिनिट टाइम आहे बाबा? 10-15 मिनिटं आणि काही चिंता नाही. हा, काही नाही, गडबड नाही एवढी, सावकाश, फक्त गडबड करू नका. मग पहिला गोपाळपुरा, गोपाळ पहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदी जायची येळ, आळंदी साधू संत खास. हा, मग पहिलं मग झाली आळंदी जायची येळ, आळंदी साधू संत खास, देवरायले आसपास, साधू संताची करते सेवा, पती गेले महादेवा, महादेव पाहिले बळी, मग आली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथा शोभा आणि मधु पाटलाच्या माग साक्षात परमेश्वर उभा. Thank you. तुम्ही घ्या की माझं आरसी.
आरशी कुठे गेली ग? आरशी कुकू.
ते मला कुकू म्हणते, कुकू. आता तर असं काम झालं, लोक बायकोला पिल्लू म्हणायला लागले, पिल्लू नाही का, कुकू म्हणतंय, कुकू. कुकू म्हणजे कोंबडा का? मला काय कळलं काय म्हणतंय तो. हा, आता मी यांचं नाव घेते. रामाच्या पाऱ्यात कोंबडं कुकत, रामाच्या पाऱ्यात कोंबडं कुकत आणि मधुला पाहून पिसला कुत्र भोकत. आता नवरी वाट लावायची. लेक गरीबाच्या श्रीमंताची असू, लेक जाताना कोणी बिघडत, लेकी दुबळी आहे, लेकी दुबळी आहे केलं. आता नवरी वाट लावायची. हातामध्ये टाळा, गळ्यामध्ये माळा, झेंडा लावला काठीला. हातामध्ये टाळा, गळ्यामध्ये माळा, झेंडा लावला काठीला. विठ्ठला विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला
वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, झेंडा लावला काठीला. विठ्ठला विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठेवरी उभा कटेवरी हात, नेत्रानी पाहत मुखाकडे. विठेवरी उभा
कटेवरी हात पाहतोय मुखाकडे.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. विठेवरी उभा कटेवरी हात, विठेवरी उभा कटेवरी हात, नेत्रानी पाहतो मुखाला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. विठ्ठला वारकरी आलाय भेटीला.
जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक आज सासरी,
जाते लाडाची लेक
आज सासरी.
हो.